नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज आपली माणदेश न्यूजची टीम आलेली आहे आमच्याच शिवशेजारच्या गावामध्ये, म्हणजेच परकंदीवरती. परकंदी ते मलवडी रोडवरती एक फाटा आहे. काय म्हणतात त्या फाट्याला? परतवडी फाट्यावर आपण आलोय. तुम्ही बघू शकत असाल माण खटाव तालुक्यामधील ज्याला नगदी पीक म्हणलं जातं वाटाणा, इंग्लिशमध्ये त्याला ग्रीन पीस म्हणतात. आणि त्या वाटाण्याचं विक्रमी उत्पादन या परकंदी आणि परतवडी गावामध्ये घेतलं जातं. दादा नमस्ते.
नमस्कार.
तर किती टन वाटाणा इथं आपल्या इथं तयार होत असेल प्रत्येक सीझनला?
सीझनला मस्त आता भरपूर वाटाणा तयार होतो, 20-25 टन काय असं पुढं होतो. पण आता यंदा पीक काय पावसामुळे जरा गेले, पावसामुळे वाटाणा जरा रोग पडलाय, त्याच्यामुळे जरा म्हणजे उत्पन्न कमी गटले.
रोग पडलाय म्हणजे हा आपला ह्यो पर्जन्य छायेचा प्रदेश असून सुद्धा रोकडा पैसे कसं करायचं तर हे परकंदी कडाकडूनच जाणून घ्यायचं, परकंदी किंवा परतवडी.
हा हा बरोबर.
तर किती दिवसाचं पीक असतं साहेब हे?
हे 45 हो
45 दिवसाचं. 45 46व्या दिवसापासून पैसे चालू होतात.
चालूच झालं ते.
ओके.
त्याचं 3-4 तोड होतात त्याचं.
तर आज काय दर चाललाय?
आज जर काय माल बघून आहे आज तसा सफेद माल असला पांढरा तर 60, 65, 70, 80, 90 100 पर्यंत आहे, 90 पर्यंत लास्ट आहे.
आता आमचे जे शेतकरी बांधव हे व्हिडिओ बघतात, म्हणजे बऱ्याचदा असं म्हणलं जातं की कोणत्या वारी मार्केट पुढे बंद असल्यानंतर 10-5 रुपये दर कमी येतो, असं काय सूत्र आहे का याच्यामधलं?
आता तसं काय नाही, आता रविवारचं बंद असतं मार्केट वाशी, त्यानंतर रविवार बंद असतं.
वाशीचं मार्केट रविवारी बंद असतं.
पण असं काय मागवतं असं नाही तर काय कमी जास्त होत, तेवढाच राहतो. पण 5, 4, 4, 2 रुपयाचा फरक पडतो काही कधी.
ओके. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ज्यासाठी हे चालतं पैशासाठी, तर काट्यावरती रोख पेमेंट तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना देता.
हो शेतकऱ्यांना परकंदी.
तुमचं गाव कुठलं आहे दादा? परकंदीतलंच आहे. म्हणजे तुम्ही शेतकरी कमी, आपलं व्यापारी कमी आणि शेतकरी जास्त आहे. तुम्ही स्वतःचं उत्पादन असल्यामुळं या ठिकाणी असं आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा वाटाणा हे करून पुढे पाठवता.
हो
तर साहेब, आता आपल्या उत्तर माणमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी यायला चालू झालंय.
हो
आता मध्यंतरी ते कालवा झालता, ड्रोन फिरत्यात ड्रोन फिरत्यात, ते सर्वेसाठी फिरत होतं.
हा
तर तुमचं गाव ह्या पाणी योजनेमध्ये आहे का?
पाणी योजनेमध्ये आहे की अण्णाला माहिती आहे आता ते पाण्याचं योजना, पाणी योजनेमध्ये आहे.
पाणी योजनेमध्ये आहे. आणि आता हे वाटाणा संपल्यानंतर पुढचं पीक कुठलं असतंय आपलं?
कुठलं आता फोडलं ज्वारी, कांदा, हरभरा असतो, गहू आहे.
ज्वारी आणि कांदा. ओके. म्हणजे जिथं संरक्षित पाण्याची कशी परिस्थिती आहे?
पाण्याची आता सध्या आहे बरोबर, पुढे कमी येतं पाणी जरा, तर पाणी टिकतं फार फेब्रुवारी मार्च एप्रिल पर्यंत चांगलं.
ओके. पाऊस चांगला पडला तर
पण जर पाऊस कमी असला तर पाणी कमी येतं.
हो. धन्यवाद. नक्कीच तुम्ही छान माहिती दिली. इकडे काय बांधव बसलेत त्यांचं पण म्हणणं आपण जाणून घेऊया. राम राम मामा, काय नाव तुमचं?
राम राम. हनुमंत इंगळे.
इंगळे मामा, कसं काय यंदा वाटाण्याचा विषय?
बरं आहे, काय थोडंफार हे आहे.
आणि त्या दादाने सांगितल्याप्रमाणे रोगाचं काय?
रोगाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे एवढं काय उत्पन्न जास्त नाही ना.
ओके. म्हणजे उत्पादन कमी झालंय पण रोग तरी आटोक्यात येतोय का औषध वगैरे वापरल्यानंतर?
नाही नाही, यंदा काय नाही तसलं.
रोग आटोक्यात येतोय म्हणजे औषध मारल्यानंतर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर शेतकऱ्यांना एखादा संदेश द्यायचा असेल तर काय सांगाल तुम्ही?
थांबा मी एक मिनिट.
काय सांगणार
तसं नाही. आता म्हणजे बऱ्याचशा तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न सांगतो. शेतकऱ्याला बऱ्याच वेळा बळीराजा बळीराजा म्हणलं जातं, पण तो बळीराजा नसून आता बळी जाणारा राजा ठरत आहे. म्हणजे सहज बघायचं म्हणलं तर शेतकऱ्याच्या पोराला पुरी सुद्धा द्यायला बिगी बिगी दिली पाहिजे बरं का.
ते नाही.
5 वर्षात किंवा 2 वर्षात रिवर्स आता पहिल्यासारखा विषय येणार आहे. पण सध्या हा खूप गंभीर प्रश्न आहे आपल्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या समोर.
नाही, पाण्याअभावी शेती सगळी होती ना.
हा हा हा
पाऊस पाणी असला, व्यवस्थित पाणी असेल तर उत्पन्न भरपूर निघतं. मग मुले मस्त शेतकऱ्याकडे पळतील की. पाणी नसल्यामुळे खेळ होतोय ना.
बरोबर आहे. मग इथं आपल्याला पाण्याची व्यवस्था पाहिजे. पाणी असेल तर सगळं प्रश्न सुटतलं.
हा, महत्वाचं पाणी पाहिजे.
पलीकडे भाव आहे. दादा, तुमचं नाव काय?
किशोर पवार.
पवार साहेब, काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून? हे जे वाटाणा नगदी पीक घेतलं जातं, म्हणजे अक्षरशः वाशी मार्केट सुद्धा बंद पाडायचं काम हे 2-4 गावं करते ती, तर काय सांगाल तुम्ही?
काय माल निघाला तर ते उत्पन्न जास्त भेटते. या वर्षी काय काळे बुरशी पावसानं पडली नाही, मालच ना.
आता तुम्ही महाराष्ट्रातलं संमिश्र वातावरण बघताय. मराठा क्रांती मोर्चाची जी लढाई चालली, म्हणजे शेतकऱ्याचे जे गरीब पोरं आहेत त्यांची लग्न व्हायना ते, किंवा पोरं तुमची हुशार आहे ती अभ्यास करते ती, पण अभ्यास सगळ्यात जास्त तुम्हीच करायचा आणि पैसे बी सगळ्यात जास्त तुम्हीच भरायचं, तर ह्या विषयावर काय सांगचाल तुम्ही?
ह्या विषयावर काय आरक्षण दिलंच पाहिजे. आरक्षण आहे तर सगळं आहे.
हा आरक्षण भेटलं तर नोकरीमध्ये आपल्याला
नोकरी भेटेल, शिक्षणात सवलती भेटतील.
आता समजा तुमच्या माण खटाव तालुक्यामध्ये माण खटाव जनता दरबारचा एक रथ फिरत होता, तुमच्या इथं पण आला असेल, ज्याच्यामध्ये छत्रपतींची पालखी असायची आणि गावगाना जाऊन ती आरती करायची. आता जरांगे पाटलांनी सांगितलंय 29 तारखेपर्यंत पाडायचं का उभं राहायचं हे ठरवायचंय. जर जरांगे पाटलांनी जर इथनं मराठ्याचा उमेदवार दिला तर त्याला तुम्ही मदत करणार काय?
100%.
मदत तुमच्याच समाजाचा आमदार झाला पाहिजे आणि तो मराठा क्रांती मोर्चाचाच पाहिजे.
हो, 100%. मराठा क्रांती मोर्चाच पाहिजे. आणि त्यांनी जर एखाद्या ओबीसीतला जरी उभा केला तरी त्यांनी सांगितलं त्यांनाच देणार आम्ही.
ओके, म्हणजे जरांगे पाटीलांनी जर ओबीसीतला उभा केला तर देणार.
जे सांगतील ती.
आता तुम्ही बरेचसं बघताय माण खटावमध्ये बरेचसं नवरदेव गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. मी नाव काय कुणाचं घेणार नाही. बऱ्याच जणांचं कार्यकर्ता मेळावा चाललाय. त्याच्यानंतर कसलं भोजन म्हणतात त्याला, ते प्रीती भोजन म्हणून एक गावागानाच्या गाड्या भरून तिथं बोलावतात. एखाद्या ठिकाणी दहिवडीचा हॉल बुक केला जातोय, कधी वडूज मध्ये, कधी पड्याल कातर खटावला. तर अशा नेत्यांना तुम्ही भीक घालणार का जरांगे पाटलांनी जर सांगितलं तर?
उभं सकट नाही करणार नाही नाही, उभं सकट नाही करणार.
त्याला तुम्ही गावात सुद्धा येऊन देणार नाही.
हे मराठ्याचा असून यांचा फायदाच काय आहे?
बरोबर आहे. एवढं मराठ्याचं नेता येतं,
आवाज कोण उठवतो? कोणच नाही.
कोणच नाही. 15,000 20,000 मतं खात्यात, कोण 50,000 खातोय, परंतु शेतकऱ्यांच्या पोरांची किंवा मराठ्याची लढाई असेल त्यावेळेस ते उभं राहत नाहीत.
नसते.
तर मित्रांनो, हे होते या ठिकाणचे, पलीकडे इंगळे मामा होते, हे पवार साहेब होते, यांच्या भूमिका आपण जाणून घेतल्या आहे. तर तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी. दादा बोलतोय का? बारका कुठे गेला? ये की. अरे तुझ्या पप्पा गत आहे, मी त्याला काय बोलायला. राम राम.
हा, राम राम.
काय नाव तुमचं?
पिंगळे.
पिंगळे साहेब, तुम्ही कुठला आहे?
परकंदीची.
परकंदीच आहे. तर यंदा कसं काय आहे वाटाण्याचं पीक वगैरे?
वाटाण्याचे पावसामुळे फुलं वगैरे गळून गेली, पीक कमी आलं, उत्पन्न कमी, रोग पडतो.
हा, आणि रोग जास्त पडतोय. मग आता तुम्ही प्रधानमंत्री 1 रुपयातनं विमा भरला जातो, तसा विमा वगैरे काय तुम्ही भरता का?
नाही बरं,
नाही भरत. भरला पाहिजे 1 रुपयाचा विमा, म्हणजे सरकार म्हणतंय का नाही पैसे येत नाही तर म्हणून तुम्ही भरत नाही.
पैसेच येत नाहीत ना, परतच.
समजा भविष्यामध्ये त्या विम्यासाठी जर एखादा, आता माझ्यासारखं, माझं नाव केशव जाधव, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सातारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आहे. जर आम्ही उद्या एखादी लढाई छेडली विम्यासाठी तर तुम्ही आम्हाला मदत करणार काय त्यावेळेस?
हो, जरूर जरूर करू. आणि 1 रुपया म्हणतात आणि 200 रुपये खर्च होतो.
खर्च होतोय आणि सरकार त्याच्या अगेन्स्ट एका हेक्टरला तुम्हाला माहिती आहे का, माहितीसाठी सांगतो, 18 ते 19 हजार आपल्या वाटणीचं सरकार भरतं आणि आपण 1 रुपया भरून 200-250 रुपये इकडे जातात.
हा हो, 200 रुपये खर्च करायचे. हो
म्हणजे विमा कंपन्या गब्बर होत चालल्यात, परंतु शेतकऱ्याला कोण वाले नाही.
हो, काय नाही काय, नुसतं म्हणायचं 1 रुपया, ऍक्च्युली तो 200 रुपयाला पडतो.
हा हा, बरोबर आहे.
हो
आणि तुमच्या हिश्श्याचं 15,000 रुपये हेक्टरी, म्हणजे 2.5 एकरला 15,000 17,000 पिकानुसार कांद्याचा विमा जवळजवळ 27 ते 28 हजार सरकार भरतंय.
हो, सरकार त्या विमा कंपनीला देते, आपल्याला काय नाही.
म्हणजे सरकारची ओके, विमा कंपनीची आणि सरकारची मिली बघत आहे थोडक्यात.
मी बघत आहे, करेक्ट.
म्हणजे कुणाचा साडू, कुणाचा युवा आहे, कुणाचा आपल्या गावठी भाषेत सांगायचं झालं तर त्या विमा कंपन्या त्यांच्या आहेत.
हा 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 हो हो, त्यांच्या
शेतकऱ्याला 1 रुपया म्हणून इकडून फसवतात आणि 15 ते 17 हजार रुपये त्या विमा कंपनीवाल्याच्या मड्यावर घालतात.
फसवतात.
त्यांनी त्या विमा कंपनीवाल्याला पैसे देण्यापेक्षा डायरेक्ट मदत केली पाहिजे का?
मला सांगा, डायरेक्ट केलेलं फार चांगलं आहे.
हा,
आणि हे जे ऑनलाईन ठेवलंय ना, ते ऑनलाईन पेक्षा तुम्ही फॉर्म भरून घ्या ना.
बरोबर आहे.
तहसीलदार आहे तुमचे, परत तलाठे आहेत, त्यांच्या मार्फत होईल ना.
आता दुसरा एक माणसामध्ये किंवा जनावरांमध्ये विमा असतो. माणसाचा विमा काढायचा म्हणलं तर LIC ची पॉलिसी घ्यायची का बजाज अलायन्स घ्यायची का कुठली घ्यायची हे आपल्याला स्वातंत्र्य असतंय, कुठल्या कंपनीचा बिर्ला प्लसचं घ्यायचंय.
हो बरोबर, हो हो
तसं ह्या शेतकऱ्याने पिकाचा विमा काढत असताना एकच कंपनी दिली आणि त्याचाच विमा काढायला लागतोय. ओरिएंटल इंडिया इन्शुरन्स असेल किंवा कुठल्या कंपनीवर टीका करत नाही मी, तर अशा कंपन्या बांधून दिल्यात.
हो हो
म्हणजे अर्ध तुम्ही अर्ध आम्ही आणि रोजगार हमी म्हणतात, असं काम केलं जातंय.
हो हो बरोबर आहे.
दादा, या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या तरुण पोरांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
तरुण पोरांना काय संदेश देणार आता? इथे असे जर परिस्थिती पावसाची याची झाली तर तरुण पोरांनी करणार काय? इथे रोजगार असा मिळत नाही इथं.
इंडस्ट्री कुठलीच नाही, MIDC वगैरे तुमच्या आसपास सुद्धा नाही.
काय नाही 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 ना.
धन्यवाद, नक्कीच तुमची आम्ही भावना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. राम राम मामा, काय नाव तुमचं?
मला नाही राव बोलायचं.
अहो काय असंच मी बोलतोय तसंच बोलायचं मराठीतून.
नाही काय नाही, मला नाही करायचं.
माझं स्वरांना.
स्वराज कितवीला आहे?
पहिला.
पहिलीला. मग यंदा कसं काय वाटाण्याचं याचं?
हाय आता.
मग आज 15 ऑगस्ट भारताचा 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा झाला. गेलता का शाळेत?
गेलतो मी.
कुठल्या शाळेत आहे?
परभणी.
परकंदीच्या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत आहे का? ओके. मग घरी काय मदत करतो का नाही मम्मीला पप्पाला वाटाण तोडायला?
बोल की, बोल की, माईक पुढे बोल.
लागतोय गोमन.
बोल की.
तर मित्रांनो, या ठिकाणी असा काटा पेमेंट करून रोख बाय चोख जो व्यवहार असतो तो केला जातोय. शेतकऱ्यांनी आणलेला माल समोर ठेवून तुम्ही व्यवहार दाखवण्याचा प्रयत्न करा. असे या ठिकाणी जे व्यापारी असतात ते डायरेक्ट पैशाची पिशवी भरून इथं रोख जेवढं होईल तेवढं जाग्यावरची देऊन इथल्या शेतकऱ्यांचा जो त्रास असतो, म्हणजे समजा एका जणाच्या दोन पिशव्या घेऊन फलटणला, पुण्याला, मुंबईला जायचं म्हणलं तर त्या गाडीला भाडं वगैरे द्यावं लागतं, तर ते वाचावं म्हणून इथं नक्कीच चांगलं काम केलं जातंय. मित्रांनो, अजून तुम्हाला माण खटाव मधील कुठले विषय घेऊन आम्ही हे व्हिडिओ चालवले पाहिजेत किंवा ज्या चॅनलला माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा म्हणलं जातं तर कुठल्या प्रश्नावरती आम्ही आवाज उठवला पाहिजे हे नक्कीच तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायचंय. मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या भागातल्या बातम्या जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या माणदेश न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूलाच असणारं घंटीचं बटन म्हणजेच बेल आयकॉन दाबा. त्यानं काय होईल, हे शेतीमातीशी निगडीत जे व्हिडिओ असतात ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहे अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. कॅमेरामॅन सहिताई जाधवसह मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, परकंदे.